मागच्या महिन्यात सिन्नर तालुक्याला ढगफुटी सदृश्य पावसाने अक्षरशः झोडपून काढले होते. नायगाव घाटाच्या अर्धा भाग खचून गेल्याने वाहतूक बंद झाली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे सदरील घाट रस्त्याची दुरुस्ती अद्यापपर्यंत झाली नसून या रस्त्यावरील वाहनेचा जीवघेणा प्रवास सध्या सुरू आहे. त्यामुळे या रस्त्याची दुरुस्ती नक्की कधी होईल असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. मुसळधार पावसाने सिन्नर नायगाव रस्त्यामधील घाट रस्ता अर्ध्यावरून अधिक खचला आहे. त्यामुळे वाहनधारकांना या मार्गाने मार्गक्रमण करणे जिगरीचे झाले असतानाही एक महिना उलटून गेला. मात्र संबंधित विभागाने साधी या रस्त्याची डागडुजी देखील केली नाही. कदाचित सार्वजनिक बांधकाम विभागास हा रस्ता होता आणि तो खचलाय याचाच विसर पडल्याचे दिसत आहे. सिन्नरहून जायगाव, नायगाव, सायखेडा आदी गावांना जोडणारा हा घाट रस्ता खचल्याने शेतीमाल वाहतूक, कामगार, शाळकरी मुले, प्रवासी वाहतूक आदींना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. फक्त सुरुवातीलाच हा रस्ता वाहतुकीसाठी बॅरागेटिंग लावून बंद करण्यात आले. मात्र आजपर्यंत त्यावर कुठल्याही प्रकारची डागडुजी अथवा भराव न टाकल्यामुळे नाविलाजास्तव हा जीवघेणा प्रवास नागरिकांना करावा लागत आहे. आता संबंधित विभाग बहुतेक आणखीन एका मोठ्या दुर्घटनेची वाट बघत असावे, म्हणूनच येथील रस्ता दुरुस्ती कामाकडे लक्ष नसल्याचे दिसत आहे. तरी सध्या परिसरातील नागरिकांकडून या रस्त्याच्या दुरुस्तीची फक्त मागणी होत आहे. लवकरात लवकर जर रस्ता दुरुस्तीचे काम झाले नाही मग मात्र संबंधित विभागाला नागरिकांच्या आंदोलनाला सामोरे जाण्याची वेळ येणार हे मात्र नक्की. SN न्यूजसाठी अनिल दीक्षित.